मी अरुण घोडके, Shivchintan. Shivray हे उत्तम प्रशासक होते. सभासद बखरीमध्ये उल्लेख आढळतो तो असा: मुलूक काबीज होतो, त्या मुलकास सरबराह चौकशीस कारकून ठेवावा. आदी लिहिणारा चौकस दप्तरदारी करून कागद घडणी करून मोकासबा दिला पाहिजे. मोकासबा म्हणजे हिशोब. म्हणजे दप्तरी शहाणा पाहून मुलखात ठेवावा आणि महालाची मुजमी सांगावी. पुढे होता होता शहाणा पाहून हवालदार चौकस पाहून सुभा द्यावा. सुभ्याचा मुजुमदार चौकस पाहून सुभा द्यावा. सुभ्याचा मुजुमदार लिहिणारा चौकस हिशोब जाणणारा त्यासच मामला महालाचा सांगावा. केवळ लिहिणे येईना, कमाविशी न केली त्यास मुलकीचा हुद्दा न सांगावा आणि पातशाहीत चाकरी करणे अगर घोडे घेऊन शिलेदारी करणे असे सांगून निरोप द्यावा. थोडक्यात शिवरायांच्या स्वराज्यामध्ये शहाणी, करती सवरती आणि चौकस बुद्धिमान लोकांनाच स्थान होते. तलवारीच्या जोरावर प्रदेश जिंकता येतो, परंतु तो राखण्यासाठी कुशल प्रशासनाची आवश्यकता होती आणि ती शिवरायांनी पुरेपूर जाणली होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.